शेतकरी कामगार पक्ष कामोठे आयोजित माजी आमदार बाळाराम पाटील तसेच कुमार आदित्य बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कामोठे येथे भव्य नेत्रदान शिबिर, आर झुनझुनवाला हॉस्पिटल यांच्या संयोगाने डोळे तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच वृक्षारोपण कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. यावेळी आयुष्यमान कार्ड देखील काढण्यात आले. तसेच रायगड जिल्हा परिषद शाळा जुई कामोठे व आदिवासी वाडी नौपाडा शाळेत वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, माजी नगरसेवक प्रमोद भगत, सुनील भेंडे, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष सुरेश खरात, अल्पेश माने, ज्ञानदेव म्हात्रे, महिला उपाध्यक्ष शुभांगी खरात आदी यांनी सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.